एच एस आर पीची प्लेट बदलायला आलो. दोन दिवस पाऊस नव्हता, आजच कुठून पाऊस आला एवढा. पुढची झाली, आता मागची लागतो. हे असे कधी नवीन स्टिकर्स पण आलेत त्याच्यासोबत, नंबर प्लेट सोबत लावायला, ते पण लावलं आता. त्याच्यावर अजून एक स्टिकर तो हा पहिलावाला जो सी थ्रू आहे, बाहेरून दिसणार, पण त्याच्यावर एक स्टिकर येतो, त्याच्यावर I think disclaimers लिहिलेत. नंबर प्लेट तर झाली, आता आम्ही निघालोय घरी आणि पुढे खूप सारं काम आहे.
मम्मीकडे पेटी त्यांची रिटर्न करायला आलेलो. भजनाच्या नंतर रोहनने ठेवून घेतलेली, रोहनला प्रॅक्टिस करायची होती. आणि मम्मीने मस्त उकडीचे मोदक दिलेत.
काय रा तुला? No modak for you, only for dada.
एवढं गरम गरम खातोय. अरे तू काय खाते?
हा, हे घरी केलेले वेफर्स आहे.
वेफर खाते.
घावण आणि चटणी खाता का?
नाही नाही नाही, काय काय नाही.
आज सुट्टी कशी तुला?
घेतली आम्ही आज.
हो का? कुठे जात आहे?
ठाण्याला जातोय आम्ही शॉपिंगला.
हो ना, शॉपिंगला. अच्छा, गावाला जायचं म्हणून का? हो का? तू राहून जा ना आमच्या घरी, आपण मुलुंडला जाऊ, तुझे केस वगैरे कापून आणू. हा, थांबतो का नाही? हम्म.
Hi guys, this is Sayukta, Rohan and Kaira from Dang Delicious. Welcome to our new vlog. Say hi. So guys, आज आम्ही स्पेशली शॉपिंग करण्यासाठी सुट्टी घेतली आहे. गावी पण जायचं आहे, बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत. सो आज आमचा योग जुळून आलाय आणि आज आम्ही जातोय शॉपिंगला. आम्हाला निघायचं होतं अकरा वाजता, आता ऑलमोस्ट बारा सव्वा बारा झाले आहेत. सकाळी रोहनला पण गाडीच्या कामासाठी जायचं होतं, ते सगळं झालं वगैरे. आता आम्ही निघालोय. आम्हाला पोचतपर्यंतच I think एक होतील ना रोहन?
पावणे बारा वाजले, पावणे बारा बोलतोय, सॉरी, पावणे एक, सव्वा बारा झाले.
येस बिल्ली. हो, एक वाजेल ना आपल्याला.
मस्त जाऊया, ऑलमोस्ट एक वाजणार, खाऊया, भूक लागली, मग ताकद येईल.
हा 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 आम्ही आलोय विवियाना मॉलमध्ये शॉपिंगसाठी आणि वीक डेजला येण्यासाठी ऑफकोर्स त्याचे पर्क्स आहेत. मस्तपैकी पार्किंग स्पेस आहे, जिथे हवं तिथे पार्क करू शकतो. Now we have to find a place to eat. तरी पण आहे बऱ्यापैकी गर्दी तर आहे. जसं आता भूक लागली आहे, काहीतरी खायला चांगली प्लेस शोधायची आहे. रोहन आणि कायरा बॅग्स बघतायत. आहे कोणती चांगली?
फोर थाउजंडच्या रेंजमध्ये सिंगल
पण ही साईज आपल्याला ही साईज हवी आहे.
मीडियम
ही बघ, ही ही आपली जी आहे ना, हा ही वाली पाहिजे.
कॅबिन कॅबिन है सिंगल. हाय कायरा, स्टेअरिंग पकड. You know how to drive ना स्टेअरिंग?
तू ड्रायव्हिंग करणार ना? पकड पकड, ड्रायव्हिंग कर.
कर स्टेअरिंग. ये
आह! अरे, ड्रायव्हिंग करते.
नको चालू.
पार्क केलीस?
ओपन होता डोर.
ही कार झाली आहे.
बघितलं ना?
कायराला तर या कार मध्ये जायचंय.
वा, क्या बात आहे. ती ना सेम कार आहे ती.
ही नंतर, ही नंतर.
येताना येताना आहे ती. आता शॉपिंग शॉपिंग विसरशील. चला शॉपिंग.
हा, ती नंतर पिल्लू, ती नंतर.
ए कायरा, तू इथे आहे काय? स्कूल बस मध्ये स्कूलला चालली? हा, बाय बाय.
काय फेवरेट आहे कायरा तुझं?
माझे हे
हे फेवरेट आहे.
ए मम्मी खाऊ?
ओ वाव, हे कायराचं फेवरेट आहे फूड.
हे माझं फेवरेट आहे. चिकन आहे,
हे माझा
व्हेज आहे,
चीज पॉपकॉर्न आहे.
चीज पॉपकॉर्न.
काय आहे?
अबे ह्याच्यात काढ. हा नावी. वाव, पडणार. व्हेरी गुड. घेतलं ना, एम्प्टी झाला.
ए, पण तुला तर इडली आवडते ना?
हे हे पण आवडतं मला.
हे पण आवडतं. आम्ही जस्ट प्ले एरिया एक्सप्लोअर करून आलो.
मला तुझं
आता भूक लागली आहे. हो पिल्लू, कायराचे टू टू टोमॅटो केचप आहे. वा, आता आम्ही खायला आलोय. थोडस रिफ्युल होऊन आम्ही परत शॉपिंगला जाणार आहे. काय काय घेतलंयस?
पॉपकॉर्न,
हा,
तवा चिकन फ्रँकी
फ्रेंच फ्राईज.
तीन दिले तर. काय पाहिजे तुला? कुठे आईस्क्रीम?
तू बघितलं ते लाले, हे खाऊया, हे खाऊया, हे खाऊया,
चांगलं नसतं आईस्क्रीम.
हे खाऊया.
कुठलं आईस्क्रीम आहे ते?
चॉकलेट स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी. अरे पण मिमी हरवली ना.
ओ
हरवली ना कायरा? चल शोधूया. दुसरी मिमी आणूया. ए मिमी दिसली काय? आहे का इकडे? अरे भेटली.
जस्ट आमचं खाऊन वगैरे झालंय. आता खऱ्या अर्थाने शॉपिंग चालू होईल.
काय घेऊया मिमीसाठी? कुठला?
काय घेऊया?
चालू आहे,
काय शॉपिंग चालू आहे?
चालू आहे.
कायरा कुठे गेली?
कायरा कुठे गेली? रोहन चल आपण आईस्क्रीम खायला जाऊया.
अरे कुठे गेली, दिसत नाहीये.
रोहन आईस्क्रीम खायला जाऊया.
कायरा ही बघ.
टायनी वाला तुला घेऊया.
झालं काय ग?
नाही यार थांब ना रोहन, हे बघ ना किती मस्त आहे हा ड्रेस. तर तुला हा ड्रेस आवडलाय का? कसा आहे?
चालू.
छान आहे का?
नको घेऊ, नको घेऊ.
घेते रे कायरासाठी घेते.
घे तरी बोलते ती पण. हम्म, मस्त आहे. गरम नाही ना?
एकदम पातळ आहे. अरे हे बघ, हे कसे आहे?
तिला काय पडली नाही, तिला फक्त लपायचं आहे. पडशील मागे. झाली का तुझी शॉपिंग?
हा चालेल.
Dance, come on dance.
हे तुमचं
हा हा, चल चल चल,
हे तुमचं सांगते ना, हे तू हे तुम्ही दोघाला.
डान्स तर कर. पकडला. काय राहिलं?
काय ग कायरा, काय पकडला कायरा? कुठला तरी टॅग राहिला असेल. काय पोच
बोलते तिथे उभी राहा. हा, तिचा फोटो काढ, हे नको काढू.
काढतोय. जा तिला घे.
इथे खाली जायचं ना, खाली काय ना.
या शॉपमध्ये जायचं.
मिम्मी गेली. तुझी शॉपिंग फिनिश? हा, शॉपिंग is finish. आता डॅडा आणि मिम्मीची शॉपिंग.
माझं शॉपिंग
तुझी ही काय अजून पाहिजे तुला? हा, मन नाही भरलं. शिट, व्हेरी बॅड.
चल, तुझी बॅग पण खराब होती. चल
बस झाली ना शॉपिंग? मिम्मीची बस झाली, तुझी घेऊया चल.
शूज पण घ्यायचे तुला.
चल, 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 चल.
मला शॉपिंग करायची. मी बॅग घेते.
कुठनं आले सईक? कुठून आलंय सईक? कशाला आणलंस गेला?
तुला आणायचं होतं, मी बोललेले तुला आपण नको जाऊया.
हा,
इथे इथे बघ, काय रे, इथे, इथे,
शॉपिंग कमी, त्रास जास्त येते.
तिला बसव. रोहन आणि कायरा सोबत गेलेत चेंजिंग रूममध्ये चेंज करायला. Rohan was trying on shirts आणि Kyra also wanted to be there with him while he was doing that.
हा जरा खाली लावून द्या.
चांगलं आहे, फायनल करूया,
हा चांगला हा याला
फिक्स करूया.
करा.
मम्मीला विचारूया आपण पहिलं.
तू त्यांच्याला आता तो इथे जा.
मम्मीला विचारूया. मोठं आहे ना?
छान वाटतंय. नाही, बरोबर आहे. <laughs> ते हे हा, नशीब खडी नाहीये.
मी
<laughs> मी येऊ का तुमच्या हाऊसमध्ये?
ते चांगलं आहे.
छान वाटतंय रोहन.
या पॅन्टवर नाही जात.
ब्लॅक पॅन्ट घालायला पण चांगलं वाटतं.
या, थांबा थांबा.
येऊ का? हा चल. हम्म हम्म छान वाटतंय.
ए कायराने माझी शॉपिंग झाली आहे. तुझी तुझं काय करायचं? तुझं मोठा गिफ्ट आहे, मोठी शॉपिंग आहे ना?
आता जातोय ना. हा,
एक्साइटेड?
त्यात
काय रे शाणे,
सर्दी झाली आहे ना एका मुलीला.
आम्हाला पण द्या.
सगळ्यांनी शेअर करतो, ठेव इथे. सगळ्यांनी शेअर करायचं ना. हे घे डॅडा.
ए I am occupied.
हे यार, ते कॉटन कॅन्डी बस्ट बेस्ट होतं Rohan. Small joys in life.
पण बाईट should be big.
Hiba Hiba with big bites.
तू मला सांगितलं बिग बाईट केला,
एवढा बिग बाईट? आ छोटे छोटे बाईट खा ना. घरी जाताना ना आम्ही प्लीज मागच्या सीटवरती बसतो हा, दोघी पण. हा
मला माहिती आहे का? हम्म
दोघे. सर्दी झाली ना तिला, एसीने त्रास होतो. आम्ही मागे बसतो येताना.
I know I know why. मी पण मागेच येऊन बसणार आहे. ए संपला मोर नाही, ते आंटी ओरडणार.
मला मोर पाहिजे.
तुझ्या नाकातून येतोय बा आईस्क्रीम दुसरा तो. फिनिश झाला ना? फिनिश आहे ना? फिनिश झाला ना? बा फिनिश झाला.
आपण परत येऊया, थोडी शॉपिंग करूया आणि परत येऊया. हा,
कायरा कुठे गेली? कायरा हे कुठे तुम्ही?
आम्ही दोघं बसलोय <laughs> आणि मागे रोहन पण बसलाय. रोहनला सुपर एम्बॅरेसिंग वाटतंय. <laughs> ए आता थोडी जायचं, कारण आता चालत्या गाडीमध्ये डॅडाकडे जायचंय. सर्वात जास्ती मजा तर रोहनला येते. <laughs> रोहन, कोणी ओळखीचं भेटलं तर?
कोण नाही भेटलं पाहिजे, लय लाज वाटते.
आता आपण चालत्या ट्रेन मधून उतरूया, चालत्या ट्रेन मधून उतरूया.
हा त्याला बोल ए भैया Reliance digital. You excited?
Yes.
संयुक्ताची G main shopping आहे ती झालेली आहे. काय घेतलं संयुक्ता?
हे घेतलं.
भैया आता लगेच पाडू नका.
काढूया आपण.
वाव, संयुक्ताने फायनल न्यू फोन घेतलाय. फायनली आयफोन घेतलाय तिने. किती मी तिच्या मागे लागलेलो, आज घेतलाय
सात साल के बाद.
IPhone sixteen.
Hello.
चलो guys, what's up?
आज रोहनला काही झोप लागणार नाहीये रात्री. बिचारा रोहन एवढं सगळं सामान घेऊन चाललाय. बापरे, आम्ही कधीतरी एक वाजता पोचलेलो. आता ऑलमोस्ट मॉल बंद करण्याची वेळ आली आहे.
High budget. Shopping was very high budget.
<laughs> Too much. आज तर कहर केलाय आम्ही, कहर.
Not not something in our plan.
हा, कहर केलाय आज, एकदमच ओव्हरबोर्ड गेलोय आम्ही.
Unplan.
भयंकर लेट झालाय. आम्ही पोचलो तर होतो ट्वेल्व फिफ्टीनला, ट्वेल्व फिफ्टीन अराउंड, आणि आता ऑलमोस्ट एट थर्टी झालं आणि आम्ही निघालोय. बिचारी कायरा तर एवढी थकून गेली की ती आम्ही जेव्हा होतो स्टोअरमध्ये तेव्हाच ती झोपून गेली. ते डेटा ट्रान्सफरच ॲक्च्युली खूप टाईम लागत होता. सो गेस what, आम्ही गेलो होतो फोन माझा घेण्यासाठी, बट रोहनला असं होत होतं की अरे माझा पण फोन जुना झाला आहे, मला पण फोन घ्यायला पाहिजे. सो we मग
हे जुना नाही, माझ्या फोनमध्ये इश्यूज आहेत. माझ्या फोन इयरपीस वर्क नाही करत, बॅटरी चालत नाही, खूप सारे इश्यूज आहेत.
अच्छा,
मग ऑब्व्हियसली माझा थोडं हे झालेला, काय बोलतो त्याला, अपंग झालेला माझा फोन.
right right so this this is how he is justifying himself. माझ्या फोनचे दोन तुकडे झाले होते म्हणून मी न्यू फोन घेतला आहे. रोहनचा इयरपीस एक्सेट्रा एक्सेट्रा खराब झालं होतं. Second surprise on its way. So long story short, one twenty eight G बीवाला रोहनने phone घेतला, बट तो तिथे अवेलेबल नव्हता. त्याला ज्या शेडमध्ये हवा होता तो अवेलेबल नव्हता. Basically we waited for almost two hours, कारण मग त्या बेसिकली सीवूड्स ला त्यांनी ऑर्डर प्लेस केली, तिथून तो डिझायर्ड रोहनचा जो पण शेड आहे तो येत होता.
सीवूड सीवूड्स वर नेणार होतो.
आणि all by the time Rohan was waiting, right, की आता फोन येतोय फोन येतोय, सरांनी नवीन आयडिया काढली की मी वन ट्वेंटी एट का घेतोय, why not two fifty six. So just because तो, आणि तो तिथे अवेलेबलसुद्धा होता त्याच्या शेडमध्ये, जस्ट because एवढा वेळ लागतोय त्याला यायला, अजून पुढे अजून किती वेळ लागेल, म्हणून मग सरांनी two fifty six G B घेतलाय. अशी आहे रोहनची two fifty six G B आयफोनची story.
आणि तो फोन ना two fifty six G B just त्यांनी ओपन केला, त्या काउंटरवरच होतो आणि लगेच मागून तो वन ट्वेंटी एट जीबी वाला पण फोन आला.
Rohan and two fifty six G B were meant to be.
खूप टाइम पासून मला टू फिफ्टी सिक्स घ्यायचा होता.
हो हो ऑफकोर्स. तर एवढा वेळ झाला होता तर ऑफकोर्स डिनरसाठी कुठे थांबायला वेळच नव्हता. So we actually ended up getting take away only. Rohan, काय घेतलंयस?
तुझा सबवे, तुझा सबवे.
माझ्यासाठी सबवे घेतलाय.
ते माझ्यासाठी आपलं साधं
हां हां.
साधं आहे, पण खूप मोठी आहे पिशवी रे. काय
अरे ॲक्च्युली मी ना कायरासाठी पण दाल खिचडी घेतली, म्हटलं ही उठली वगैरे तर इन केस, म्हणून तुझं ते मोठं दिसतंय.
बापरे, मग जास्त झालंय. काय आणलं माझ्यासाठी?
चिकन दम बिर्याणी, दाल खिचडीचा पापड आला तुझ्याकडे. त्यांनी एक्स्ट्रा टिश्यूज आणि स्पून दिले आहेत ना?
कुठे आहेत? दिसत
त्यातच असायला पाहिजे, खाली असावे. तो बोलला की हा दिलेत म्हणून. नाही, ही पिशवी तर खा खाली होती.
टिश्यू तर मला दिसत नाहीये,
वे यार,
फोन पण नाहीये,
स्पून नाही, असं कसं होईल?
शपथ नाहीये. मस्त भिडली एक पोरगी.
सो गाईज, जस्ट आमचं सगळं आवरून वगैरे झालं आहे. भयंकर लेवलचं दमायला झालं आहे आज. काय सॉलिड मजा आली आहे, काही सांगूच शकत नाही. आम्ही सारखं हेच बोलत होतो, यार दोन दोन फोन घेतले, दोन दोन फोन घेतले. एका टाईमला तर आपण विचार पण नव्हतो करू शकत, पण आता एकत्र मिळून दोघांनी एकाच टाईमला दोन दोन फोन घेतले. खूप भारी वाटतं आहे, मस्त वाटतं आहे फार. आता कधी एकदा झोपतो असं झालं आहे. उद्या परत सकाळी उठून ऑफिसला जायचं आहे, परत same routine. But we are so thankful की आम्ही मधल्या दिवशी हे केलं आहे. We have the whole weekend to ourselves to just relax. चलो तर मग भेटू एका न्यू व्लॉगमध्ये. तुम्हाला जर आमचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत पण शेअर करा. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल आणि तुम्हाला आमचा कॉन्टेंट आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.